श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून चार महिने निद्रेत असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला दोन जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी इथे फक्त एक नारळ अर्पण करायचं. हा नारळ अर्पण केल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. आपल्यावर जर को कर्जाचं डोंगर झाला असेल, करोडोचं कर्ज असेल तर ते त्या कर्जापासून सुद्धा मुक्ती मिळण्याकरता आपल्याला अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. यंदा योगिनी एकादशी दोन जुलै रोजी साजरी होणार आहे. हिंदू पंचांगानुसार एक जुलै रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी एकादशी आरंभ होईल, तर दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि तिथीनुसार एकादशीचा उपवास दोन जुलै रोजी पाळला जाणार आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीचा साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूंना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय ती अर्पण करायची आणि सर्वात प्रिय त्यांना आहे ती म्हणजे तुळस. आणि त्याचबरोबर आपल्याला एकादशी तिथीला तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ह्या रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. त्यानंतर हा जो उपाय आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. आता हा उपाय तुम्हाला का करायचा आहे, तर तुमच्या घरामध्ये पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नसेल किंवा तुमच्या डोक्यावर कर्जाचं डोंगर झाला असेल, ते कर्ज फेडण्याकरता तुम्ही खूप मेहनत करतात, खूप कष्ट करतात, तरीसुद्धा ते कर्ज फिटलं जातच नाही आहे किंवा तुम्ही एखाद्याला पैसे उसने दिलेले आहेत आणि त्याच्याकडनं तुम्हाला ते पैसे भेटत नाही आहेत, तर तुम्ही हा उपाय जो आहे योगिनी एकादशीच्या दिवशी करून पहा. तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे झालेले आहेत. तर ह्या उपायाकरता आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्याचबरोबर चमेलीचं तेल घ्यायचं आहे. आता चमेलीचं तेल कुठे मिळेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला सहज चमेलीचं तेल हे भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक नारळसुद्धा लागणार आहे. आता ह्या उपायाकरता जो आपण नारळ घेणार आहे त्यामध्ये पाणी नसावं, म्हणजे सुकडी नारळ ज्याला म्हणतो तो आपल्याला घ्यायचा आहे. आता जे एक प्लेट घ्यायची आहे त्या प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकुवामध्ये आपल्याला चमेलीचं तेल टाकायचं आहे आणि ते दोघांना एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि ह्या नारळावर आपल्याला त्या कुंकुवाने म्हणजे चमेलीचं तेल आणि कुंकुवाचं जे गंध आपण तयार केलं त्या गंधाने जे आपल्याला एक स्वास्तिक त्या नारळावर काढून घ्यायचं आहे. आता हा नारळ त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याभर पाणी आणि जर तुम्हाला लाल फुलं भेटली तर लाल फुलं, गुलाबाची फुलं असतील तर उत्तम. तर ह्या वस्तू घेऊन जायचे आपल्या जवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला बजरंगबलींना जल अर्पण करून घ्यायचं आहे. तुम्ही फुलं घेऊन गेली असेल तर फुलं अर्पण करायची. त्यानंतर तुमच्या हातामध्ये हा जो नारळ तुम्ही स्वास्तिक काढलेला घेऊन गेलेल तो दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा बजरंगबलींना बोलायची. जसं की तुमच्या डोक्यावर कर्जाचं खूप डोंगर झालेलं आहे, कर्ज काही कारणास्तव फिटतच नसेल तर तसं बोलायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये झालेलं जे कर्ज आहे ते फिटण्याकरता मला मा योग्य तो मार्ग सापडला पाहिजे. किंवा एखाद्याने तुमच्याकडनं पैसे घेतलेले असेल आणि तो काही कारणास्तव ते पैसे परत देत नसेल तर तसं तुम्हाला बजरंगबलींना मनोभावे प्रार्थना करायची. त्यानंतर तिथेच मंदिरामध्येच बसून आपल्याला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला बाहेर दुपारी करायचा नाही, म्हणून तुम्ही हा उपाय जो आहे तुम्ही एकतर सकाळी बार बारा वाजायच्या आत किंवा दुपारी चार वाजल्यानंतर तुम्ही करू शकतात. हा उपाय जो आहे सलग तुम्हाला पाच मंगळवार करायचा आहे, म्हणजे योगिनी एकादशीच्या दिवशी मंगळवार आहे तेव्हापासून पाच मंगळवार तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी तुम्ही मनोभावे मारुतीरायांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की पाच मंगळवार पुरे होईच्या अगोदरच जे आहे तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक असे बदल घडलेले दिसतील. जर तुमच्या डोंगा डोक्यावर कर्जाचं डोंगर झालेला असेल तर कर्ज फेडण्याचे अनेक मार्ग हे तुम्हाला मोकळे झालेले दिसतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे होतील. आलेला पैसा हा टिकून राहील किंवा तुमचे कोणी उसने पैसे घेतलेले असतील तर त्याच्याकडनं सुद्धा तुम्हाला पैसे हे नक्कीच परत मिळतील. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा जी आपल्याला मनोभावे करायची, श्रद्धेने करायची, तरच केलेल्या सेवेचा किंवा उपायाचा तुम्हाला शंभर टक्के पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. जर योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही हा प्रभावी उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या करोडाच्या कोर कर्जातून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.